नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजलेत. आज 11 जानेवारी 2026चा सांगोला म्हैस बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. बघू शकताय, थंडीचे दिवस असून पण बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजार येथील ज्या काय 10 लिटरच्या पूर्ण दूध देणाऱ्या म्हशी आहेत त्या अशा म्हशींच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला रू दोनदा रीड आहे, बघू शकताय. अशी फिरवा, असे असे इकडे फिरवा. पहिला रू दोन दात आहे, बघू शकताय. किती टाइम आहे अजून हिला? टाइम 10-12 दिवस टाइम आहे हिला अजून. पहिला रू दोन दात आहे, बघू शकताय. सडातलं वगैरे अंतर कसं आहे. टॉपची रीड आहे. कुठलं गाव मामा? गाव कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. काय सांगता याचं?
140.
1,40,000 रुपये किंमत सांगितली मामानं. काय अपेक्षा आहे फायनल?
दाताला.
दाताला दोन दात आहे. फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल 1.30 द्यायची.
1.30ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
99
99 75 12 0
01 01 75.
01 75. कितव्या कितव्या येताचे ते?
ही दुसऱ्या येताची, ती तिसऱ्या येताची.
ही अलीकडची दुसऱ्या येताचे, तिसऱ्या येताची एक आहे. बघू शकताय, मोठ्या मापाच्या म्हशी त्या दुगल. ही दुसऱ्या येताचे, ही तिसऱ्या येताचे. काय पिळे ही? किती पिळे? ही 12 लिटर पिळे अलीकडची आणि ती 11 लिटर पिळे. ही साय दात आहे. बर, किती किती दिवस टाइम आहे यांना? दोन्ही 15-15 दिवस. काय सांगता हिची किंमत? हिची 1.10. हिचं काय होईल फायनल? फायनल 95. आणि हिचं फायनल?
फायनल 85.
फायनल 85. कुठलं गाव? तासगाव. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98.
कुठले?
ही
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येताचे म्हैस आहे, बघू शकताय.
दुसऱ्या येताचे.
किती दिवस टाइम आहे हिला?
15 दिवस. किती पिळले पहिला रो? पहिला रो किती पिळले?
पहिला रुच्या सहा सहा पिळलेले.
6-6 लिटर पहिला रो पिळलेले. कुठलं गाव? बारामती. काय सांगताय किंमत?
हा, किंमत 70,000.
काय सांगताय? किती?
70,000.
70,000.
हो.
बर, काय अपेक्षा आहे फायनल?
हा, 70 सांगायचं, दोन कमीला द्यायची.
फायनल काय अपेक्षा आहे? 70 सांगायचं, 2 कमीला द्यायची. 2,000 कमी होतील यातनं. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
92 84 82 49 70.
92 84 82 49 70. चौथ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय मोठ्या मापाचे. कुठली जाती ते होय? दोगल. हा, दोगल आहे. ही चौथ्या येताची म्हैस आहे. किती पिळले तिसऱ्याला? 6-6 12 लिटर पिळलेली आहे. कुठलं गाव? फलटण. काय सांगताय किंमत? 1,10,000 रुपये. काय होईल याचं फायनल? 90,000 रुपयाला फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
8600 22
8600 22 49 67. येताचे मामा?
दुसरे येते.
दुसऱ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय. किती टाइम आहे हिला? टाइम किती आहे?
12 दिवस आहे.
10-12 दिवस. कुठलं गाव? विटा. काय सांगताय किती पिळले पहिला रो?
पहिल्या मध्ये 11 लिटर पिळे.
11 पिळले पहिल्या रोला. काय सांगताय किंमत?
21.
1,20,000 रुपये. काय होईल याचं फायनल? फायनल काय होईल? 1,10,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
99 70
99 70 38 61 30.
61 30.
किती वेळ येताचे माहीत नाही.
तेच.
किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती पिळले पहिला रो? पहिला रो किती पिळले?
9 लिटर.
9 लिटर पिळले पहिला रो. कुठलं गाव?
वेटेज.
विटा.
आहो.
विटा पहिला रो 9 लिटर पिळे. दुसऱ्या येताला. काय सांगताय किंमत? काय सांगताय?
90,000.
90. काय होईल फायनल?
85.
85 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
89 75 58 39 89 39 89.
89 75 58 39 89.
तिसऱ्या येताची कुठले? एक पलीकडे तिसऱ्या येताचे, अलीकडची दुसऱ्या येताचे बघू शकताय. 15-15 लिटर दोन्हीला दूध आहे, दोन टायमाचं 30 लिटर. मोठ्या मापाच्या म्हशी आहेत या, 15-15 लिटर. कुठलं गाव? इंदापूर. काय सांगताय जोडीचं? 2.5. काय होईल फायनल? फायनल काय होईल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
98 22 48 90 30.
98 22 48 90 30. बघू शकताय जोडा 15-15 लिटरच्या म्हशी आहेत त्या. किती वेळात आला ही? दुसऱ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय. किती पिळे पहिला रो?
पहिल्यांदा 6-6 पिळे.
6-6 लिटर पिळे, 12 लिटर दोन टायमाचं. काय सांगता इथं?
1.5.
1.5. काय होईल फायनल?
फायनल 95 होईल.
फायनल 95. आणि हिचं
तिचं 90.
90,000. पहिला रोय काय?
पहिला
90,000 सांगितले, पहिला रोय. हिचं काय होईल?
बघू या वराला आल्यावर ना कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. वर कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. मोबाईल नंबर सांगा की.
90
90
95 52 87 87.
95 52 87 87. दुसऱ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय. 15 लिटर पिळलेली आहे म्हणतोय बाया. दुसऱ्या येताची.
हा, 31 की.
बाया कुठलं गाव?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. काय सांगितली किंमत हिची?
हा, किंमत सांगा 21 आहे.
किंमत सांगायला 21. द्यायची कशी?
द्यायला 1.10.
1.10. 1,10,000 रुपये किंमत होईल याची फायनल. मोबाईल नंबर सांग बाया.
74 98 78 82 52 52.
74 98 78 82 52. त्या येताचे अलीकडची ही तिसऱ्या येताचे. किती पिळे दुसऱ्याला? दुसऱ्याला काय पिळे?
दिलं जातं तू कशी द्यायचं?
किती पिळे बाया दुसऱ्याला? तिसऱ्या येताचे. किती पिळे दुसऱ्याला? 12 लिटर पिळे. कुठलं गाव? मिरज. फिरव जरा. तिसऱ्या येताची म्हैस आहे, दुसऱ्या येताला 12 लिटर पिळलेले, होऊ शकताय कास.
काय सांगितलं? 1.15. काय होईल फायनल?
लाखाबद्दल.
लाखापर्यंत फायनल होईल. कुठली जाती ती?
हे दुग्गल.
दुग्गल. मोबाईल नंबर सांग बाया.
7058 27 2092.
7058 27 2092. चौथ्या येताचे वेलेले आहे काय? काय आहे खाली? खाली रीड आहे. किती दूध आहे हिला? 13-14 लिटर पिळेले. खाली रीड आहे, बघू शकताय. चौथ्या येताची म्हैस आहे. काय सांगितली बाया किंमत हिची?
21.
1,20,000. काय होईल हिचं फायनल?
लाखापत्र.
ही पण लाखापर्यंत होईल. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7058 27 2092.
7058 27 2092. किलो आहे का ही?
होय होय.
दाताला कसे आहे?
दाताला
पहिला रो चार दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला?
ते आठवडाभर आहे.
आठवडाभर. काय सांगता येईल?
त्याचं 90.
सर का बघू द्या मागणं म्हैस. पहिला रो चार दात आहे, 90,000 किंमत सांगितली. काय होईल हिचं फायनल?
फायनल 80 आलं तर
80 आलं तर द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
9096 88 0882.
9096 88 0882. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पंढरपुरी मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.